हिंगोली येथील जुने पोलीस अधीक्षक कार्यालय येथे सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी महिला होमगार्ड प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर घेण्यात आले. सदरील शिबिर एक बावीस ते एकोणतीस जुलै या कालावधीत संपन्न झाले. या प्रसंगी हिंगोली जिल्हा होमगार्ड केंद्रनायक नानासाहेब मोखाडे यांनी मार्गदर्शन करून प्रशिक्षणाचा समारोप करण्यात आला. नानासाहेब मोखाडे यांचं प्रशिक्षण कार्य नांदेड, यवतमाळ, हिंगोली येथे यशस्वीरित्या चालू आहे. यावेळी शिबिर प्रमुख संजय चौरसिया, कर्तव्य अधिकारी हरिशंकर जोशी, भागवत देवरसे, द्रुपदा जयस्वाल, सुनीता जाधव यांनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने महिला होमगार्ड उपस्थित होत्या.
जिल्ह्याच्या जिल्हा समादेशक सन्माननीय अर्चना पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महिला होमगार्डचे उजळणी प्रशिक्षण शिबिर दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस ते एकोणतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा आज निरोप समारंभीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.